नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी अवकालेली तीन हजार सहाशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती किनवट या ठिकाणी अवकालेली अठ्ठावन्न क्विंटल, जास्तीत दर सात हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी अवकालेली दोन हजार तीनशे पंधरा क्विंटल, जास्तीत दर सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरखेड या ठिकाणी अवकालेली तीनशे तेवीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे एच फोर मध्यम स्टेप.